नमस्कार, मी मेघा तुमचं स्वागत करत आहे पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आजचा दिवस तुम्हाला सुखाचा, समाधानाचा व शांतीचा जावो हीच बाप्पाचरणी प्रार्थना. तर ही बघा साडी नवीन घातलेली आहे आणि ही साडी आईने दिलेली आहे. आईने सांगितले काही दिवस तू वापर आणि मग मला दे. आई नेहमी अशीच करते, प्रत्येक वेळेला साडी आणते नवीन आणि म्हणते तू घडी मोड, तू काही दिवस घाल आणि मग मला दे. तर आज घडी मोडलेली आहे. ब्लाऊज आईच्या मापाचा शिवणार आहे, मी हा घातलेला आहे. तर कशी वाटते साडी? आई आमची व्हिडिओ टाकला का बघत असते लगेच लगेच. तर कशी वाटते सांगा साडी, कशी दिसते हो साडी?
छान दिसते.
चांगली दिसते ना? मला पण असे फेंट कलरच आवडतात, जास्त डार्क कलर नाही आवडत.
मामीने घेतली काय?
वहिनीने त्यांनी दिली होती, आईने मला दिली.
होय.
म्हणजे तू चांगली म्हणजे स्वतः वेळा घाल आणि मग मला दे.
रोशनला कशाला बोलवते?
मग आता दरवाजा लावायला. तर चला आम्ही चाललेलो आहे वाघोलीला बरं का. त्या दिवशी नागपंचमी दिवशी अख्खा सगळा दिवस गेला आमचा शिरूरमध्ये बँकेचं काम करता करता, पण तिथं नाही झालं. आता वाघोलीत करायचं. आता वाघोलीवाली पण परत म्हणते तुम्ही शिरूरलाच जा, कारण गेल्या वेळेस पण हेच झालं होतं है ना. मग आपण शिरूरला गेलो होतो, तिथं म्हणले हा तुमचे तिन्ही अकाउंट आता एकत्र झाले
म्हटले होते ना?
म्हटले होते.
मग ह्या बाईला का नाही मिळालं त्यामध्ये रेकॉर्ड आता?
ते एकत्र झाल्यामुळे नसेल मिळालं.
मी तरी म्हटलं CIF number हाच आहे म्हणून या इथला.
काय करायचं? तर चाललोय आता बघा वाघोलीत. तर तिथं जाऊन जायचे आता. यांना 1 किलो मनुके आणायला सांगितलेले आहेत कोणीतरी, तर मनुके घ्यायचे. जुडिओमधून घ्यायचं का डीमार्टमधून घ्यायचे?
जिथं चांगले मिळतील तिथं घेऊ, त्यांनी चांगल्या क्वालिटीचं सांगितलेले.
परत सुवर्णाताईकडून मसाला पण घ्यायचा होता, तर ते मसाला पण आता ताई बाहेर गेलेत नेमकी.
बघू आता टाईम मिळाला तर मग.
चला मग जाऊ वाघोलीला.
म्हणून
हा.
छत्री
खुलते का?
नाही, आता खोलायला खुलती, खोलायला खुलती, पण ती हे नाही होत, पुढं नाही होत.
बघा एकदा बघा तुम्ही. तर ही छत्री आता खराब झालेली आहे, छत्रीला नीट करायची. सोन्याने दिवशी डीमार्टमधून 350 रुपयाची छत्री आणली, त्यामुळं बाकी काहीच नाही झालं. ती क्लोज नाही
काय होते?
ते बंद नाही होत.
होत, बंदच नाही होत ती.
बंद का नाही होत?
तर हा ब्लाऊज घातलाय ना, रोशनला नाही आवडत म्हणतो, मग मी तो काही पण घालते. तर कसा वाटतंय हा ब्लाऊज या साडीवरती? मला तर छान वाटतंय. चला, खूप वेळ डिसिजन घेतल्यानंतर आता शेवटी आम्ही निघालेलो आहे. तर बँकेत आमचं काही काम आज पण झालं नाही, तर आलो इथं स्टार बाजारमध्ये. हे वाघोलीत आहे स्टार बाजार, तर इथून सामान घेतोय.
स्वस्त आहे.
टोमॅटोला एवढी मोठी
ते सोना शूज मागते बरं का तू फॉर्मलवाले. हां.
509ला बाय वन गेट वन फ्री.
हम्म. काढतो वाटलं.
कपड्यांची तिला टी शर्ट बघू.
हे असे आहेत बघ. ते फॉर्मलवाले नाही आहेत. हे असे आहेत. हे असे आहेत. काय टॉप?
डिकॅथलॉनला वॉशिंग्टन जायचं.
कुठे?
डिकॅथलॉन.
डिकेत आवडतो का? तुझ्या साईजचा नाही का?
नाही, डबल एक्सेल नाही. हा, छान आहे असं. सगळे एक पण बिना कॉलरवाले.
हम्म.
बिना कॉलरवाले.
तर इथं आम्हाला आहे ना सगळं सामान भेटलं एकदम मस्त, त्यामुळे डीमार्टमध्ये जायचं कॅन्सल केलेलं आहे आता आम्ही. आणि आम्ही बॅगच नव्हती आणली, पण बळबळ सामान बसवले, थोडंसं राहिले ते पकडेल मी हातात. एकात एक टाका ते दोन्ही, ते एकात एक टाका ना दोन्ही. तर चला आता निघालेलो आहे आम्ही झुडिओमधून, आता डायरेक्ट घरी जायचे. तर आलोय बघा वाघोलीवरून, बँकेचं काम काय आमचं झालं नाही, तर झुडिओमध्ये गेलो होतो. मग झुडिओमधून भाज्या पण आणल्या, काही फ्रूट आणले, अजून काय आणलं हो? तांदूळ वगैरे आणलं. चांगलं वाटलं, ठीक वाटलं तिथं डीमार्टपेक्षा रेट जरा, त्याच्यामुळे मग तिथून आणले. ॲपल वगैरे आणले. उद्या साहेबांना जायचं आहे, सोनाला पण जायचं आहे, मग ॲपल वगैरे आणलेत. आणि येतानीच साहेबांनी सांगितलं, गाडीवर बसलो होतो तेव्हाच म्हणले घरी गेल्यावर पकोडे बनव. तर रोशनला कांदा कापायला सांगितलं आहे. आता मिरच्या धनिया मी कापते आणि मस्त पकोडे बनवून देते साहेबांना, आहे की नाही हो?
गरम गरम पावसाचा मोसम आहे.
आल्यापासून पकोडेच बनवले नाही, पकोडे आवडतात त्यांना खायला, पण चान्सेस नाही आला असा पकोडे वगैरे बनवायचा. आता बनवते. मला वाटतं त्या दिवशी पुरणपोळ्या केल्या त्या, तेव्हा पण नाही. हां, स्टार बाजार आहे का?
स्टार बाजार.
झुडिओ लिहिलेलं आहे तिथं,
स्टार बाजार आहे.
मग झुडिओचं नाव का लिहिलेलं आहे?
ते जोडी त्याच्या आतमध्ये आहे त्याच्यामुळे.
तर मी ना मस्त दोन कुर्ती आणलेले आहेत, तुम्हाला दाखवते बरं का. तर ह्या दोन कुर्ती आणल्यात बरं का. बघू आता कशा काही येतात. छान नाही, आता साडी घातली पुढे ट्राय करीत बसू म्हणलं राहू दे.
तू तर ट्राय नाही करून बघितला? आणि त्या मी आणलेल्या ड्रेसवानी झालं मग.
असं कसं होईल बघतो का?
मग ते तिथूनच आणलेलं आहे कारण की.
तू आणलेलं लय शॉर्ट आहे, गुडघ्याच्या वरतीच येतोय, आणि ही बघ किती खाली.
बघू.
तर मस्त भेटला हा ड्रेस 299ला. ही एक कुर्ती बरं का.
सेल चालू आहे ना तिथं?
हा सेल चालू आहे.
मी जाऊ काय ना मग?
आणि जा की तू घेऊन तर ये काय, तुला तुझे पहिलेच पडल्यात. आणि हा एक घेतला, हा पण 299चाच आहे.
500चा आहे.
तशी प्राईस 499 आहे, पण
आता बघ, ह्यो एक्सेल आणलाय, तो डबल एक्सेल आणलाय तू.
मला वाटलं हा बसन. हा याच्यामध्ये डबल एक्सेल नव्हता, याच्यामध्ये नव्हता डबल एक्सेल.
ठीक आहे, बघू.
त्याला मला फिटिंग करायला लागेल. मी काय करते, डबल एक्सेलचं आणलं ना मला फिटिंग करायला लागते, आणि एक्सेलचं काय काय ब्रँडचं असलं ना बरोबर येतात, आणि ब्रँडचं नसले ना मग नाही येत, माहिती का. तर ब्रँडचे ना एक्सेल जरी असलं तरी येतो मला.
तर दोन्ही पण कपडा एकदम मस्त आहे आणि असे कलर पण नव्हते माझ्याकडे. तर चला आता ह्या वर्षाची लास्ट शॉपिंग आहे, आता शॉपिंग करणार नाही.
बघू आता दिवाळीत परत भेटूया.
आणि ना हे साहेबांना किसमिस न्यायला आणले, तर हे किसमिस आणले एका भाऊंनी सांगितले तर आणायला. आणि हे त्यांनी छोटं पॅकेट त्यांच्यासाठी आणले, कारण ऑलरेडी घरात आहे त्यांच्यासाठी न्यायला, तरी पण आणले छोटं पॅकेट. हे मैदा आणलाय शंकरपाळ्या बनवायच्या. आणि ह्यात काय इंद्रायणी तांदूळ, याच्यात रवा, परत याच्यात चिवडा बनवायचे म्हणून डाळ आणलेली. अजून काय आणलं, इकडं फ्रूट आणलेले, केळं आणली, ॲपल आणलं.
ॲपल मोकार आणलेत.
हा ॲपल तुला खायला आणलेत काही, पप्पांना न्यायला आणलेत काही, कारण पप्पा परत कुठं जायचे आणायला म्हणून मग आणलेत.
2.5 किलो.
टमाटर आणले, टमाटर नव्हते घरात.
शेवगा आणला.
शेवग्याच्या शेंगा आणल्या, पप्पांना आल्यापासून शेवग्याचं कालवण नाही खायला भेटलं, म्हणलं उद्या शेवग्याचं कालवण करावं मस्त पैकी.
मला वाटलं तू परोठे बनवणार आहे सकाळचे.
उद्या बनवू की मग त्याला काय तेव्हा.
30,000.
तर चला रोशन, मी कांदा कापून ठेवलेला आहे, आता मी मस्त पकोडे बनवते साहेबांसाठी. मी ना मस्त पकोडे बनवते.
सोना येईल ना आता तोपर्यंत.
सोना आलेली दानोरीमध्ये, तर तुम्ही लवकर जायचे, परत जायचे वाघोलीला. पप्पांचे टी शर्ट येणार आहे, मामाने ती कंपनीच्या गाडी दिलेली पाठवून, 5:45ला गाडी तिथं येईल.
5:45 म्हणजे 5:45.
5:45ला.
निघायला कशाला आता?
5:45ला येणार आहे.
मग अर्धा तास.
5:30ला निघाले तरी जातात, 5:30ला तिथं पण पाहिजे.
अरे का नको नको, गर्दी आहे तिकडे, मग परत फिरायला लागते.
मग तिला फोन करा. तर बघा मस्त गरम गरम पकोडे आपले बनलेले आहेत. गोल भजी बनवलेत मी, गोल भजी बघा कसे आहेत. आणि बाहेर मस्त पाऊस चाललाय बघा, बघा इकडं पाऊस चाललेला आहे, थंड वातावरण आहे, आहे का, हवा चाललेली थंड आणि मस्त पकोड्यांचा स्वाद घेतोय आता आम्ही. आणि ना आता मिरच्या खायच्यात साहेबांना, मिरच्या पाहिजेत फ्राय करून. तर कवळ्या मिरच्या नाही आहेत, ज्या मिरच्या आहेत त्या लय निबार आहेत.
निबार येते.
चला मग आता झाडाला मिरच्या आहेत आपल्या, तर हे पकोडे का मग आपण मिरच्या तोडायला जाऊया. एवढे टाकूया आणि मग जाऊया मिरच्या आणायला.
मुलांना पैसे ट्रान्सफर करायचे बघा.
बरंच आहे बरं का. हा बरं झालं ह्या पण कवळ्या मिरच्या हो का?
हम्म. हम्म. घे.
त्या पण तोडायला लागतील.
तोड ना त्या फ्राय करायच्या, तोड त्यासाठी.
काहीवाले तोडते आता, हे परत मिक्स झाल्यावर.
इथं तोड आहे कवरच्या.
ह्या
हा, व दोन तोड, त्या कवळ्या आहेत. ती छोटी आहे, ती नको तोडू.
ही निभार यावं.
निबार कशाची?
हा हो, तिखट लागेल.
त्या झाडाला बघ आहेत. एवढं तिखट आहे ते मिरच्या.
हा
घे, तोडून घे.
तोडू घ्या आपण, राहू दे नको, नंतर तोडते.
हम्म. फ्राय करायला ग.
फ्राय करायला बाद झाल्या तुम्हाला एवढ्या.
बस, दाखव किती घेतले. चल ठीक आहे.
तर या मस्त पकोडे खायला. पकोडे बनवून झालेत आणि साहेबांनी सुरुवात पण केली खायला. आता मी आले या पकोडे खायला. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा.
छान झाले बरं का पकोडे.
Bye bye. आणि व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा. Bye bye. केळं 39 रुपये KG होती ना हो, मग केवढ्याला बसली ही केळं?
हा. 55.
मग ठीक आहे ना, 60 रुपये डझन आहे बाहेर. 60 रुपये डझन आहे ही केळं. म्हणजे याच्यापेक्षा बारकाली केळं येतात 60 रुपये डझनवाली बरं का. आणि ही 55लाच भेटल्या. ठीक आहे. तर स्टार बाजारमध्येच जावं काय नेहमी फ्रूट वगैरे घ्यायचं म्हटल्यावर. चहा बनवला आहे आता, पकोडे खाल्लेत, आता मस्त चहा पितो. तो चाय टाईम दोस्तो, आज चाय पीने के लिए. माझ्या मैत्रिणींनो, या चहा प्यायला संध्याकाळचा टाईम झालेला आहे हो. तर यांनी टी शर्ट बनवायला टाकले होते गणपतीचे. टी शर्ट बनवून आलेत आता, गावावरून पाठवून दिले आहेत. तर मस्त छत्रपती शिवरायांचा फोटो आहे त्याच्यावरती आणि त्यांच्या युनिटचं नाव आहे. पुढून पण नाव टाकलेलं आहे, पुढून गणपतीचा फोटो आहे. मस्त कपडा चांगला आहे.
200 रुपीज.
जे मी पाहिन होती एका बाजूला आहे ना.
मग नंतर हे ठरलं होतं इथं हे लावायचं, खिसा लावायचा.
खिसा मग काय झालं?
तर ते खिसा फार वर येतोय म्हणजे त्यांनी ते फोटो दाखवला होता ना, खिसा फार वर येतोय घातल्यानंतर ना.
अरे देवा, म्हणजे नाव चुकीचं झालं का पुढचं? मस्त टी शर्ट आहे, पाठीमागून छत्रपती शिवरायांचा फोटो आहे आणि पुढून गणपतीचा फोटो आहे. घालून बघा बरं.
15 आहे.
15 पहिले आहेत ना काही कमी पडत होते का?
जर
कमी पडत होते म्हणून बनवले का?
पहिले आहेत म्हणून म्हटलं अजून आहे आपल्याकडे पैसे मागच्या वर्षाचे ना, 3.5. 40 नंबरचा आहे, हे पण 40 आहे. 1 2 42.
होय, तुम्ही गेल्यापासून सुरुवात झाली काय गणपती बसवायला?
त्याच्या फक्त अजून.
हो, मी गेल्यापासून सुरू केले.
पहिले बसवत नव्हते का?
आमच्या शिवसाहेबाला म्हटलं, साहेब आपण ह्या वर्षापासून. म्हटलं ठीक आहे, साफ करो.
होय.
हो.
पहिले बसवत नव्हते?
पहिले बसवत होते, कारण की तिथं लेझिम वगैरे सर्व काय आहे.
हां.
पण काहीतरी गॅप होता, काही कारणास्तव नसेल केलं.
असं असं. मस्त छान बनलेत बरं का टी शर्ट.
टी शर्ट पण मग त्यासाठी मग आता हे 15 आणि पहिले आहेत काहीतरी जुने आहेत, त्यामुळे म्हटलं अजून 9.
छान बनलेत.
आपल्याकडे पैसे पण होते.
बरं, किती लागले सगळ्या टी शर्टला?
200 रुपये पर टी शर्ट, 3000 रुपये.
होय. छान आहे कपडा वगैरे मस्त आहे.